हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी पाठ चौथा नात्यांची घट्ट वीण या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. बघा मित्रांनो, त्याच प्रकारे आपल्या या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, शिष्यवृत्ती, नवोदय, एन एम एम एस, त्यानंतर पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली ती आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची. पाहूया त्याचं उत्तर. नात्याच्या विणीसाठी योजलेली विशेषणे या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. ती म्हणजे भक्कम, धारदार, नाजूक आणि मुलायम ही चार विशेषणे नात्यांच्या विणीसाठी योजलेली आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, नात्यांच्या विणीची योजलेली वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. त्यापैकी पहिलं ते म्हणजे जवळीक साधणारी, दुसरं स्वकीय परकीय असा भेदाभेद करणारी, त्यानंतर तिसरं नकळत विणली जाणारी आणि शेवटचं म्हणजे प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, नातं या अमृत संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना या ठिकाणी आपल्याला लिहायच्या आहेत. पाहूया याचं उत्तर. जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच नातं नावाची माळ घेऊन येतो. या माळेत नातं नामक मोती गुंफलेले असतात. नात्याची वीण प्रत्येकाभोवती न कळत विणली जाते. नात्याला एक एक नाव देत ती कधी स्वकीय होते तर कधी परक्यांप्रमाणे वागते. नाती जन्माबरोबर असतो वा सहवासातून किंवा वातावरणातून निर्माण झालेला असतो, त्या त्यात स्वकीय परकीय असा भेदाभेद दिसतोच. माणूस जन्माला येतो तो कुणाचा तरी मुलगा, मुलगी, बहीण, नातू इत्यादी नातं घेऊनच. नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती नात्यांच्या विणीला समृद्ध व सुंदर करतात. रेशमाच्या धागासारखी ही वीण एकाच वेळी नाजूकही असते आणि भक्कम, मुलायम व धारदारी असते. ही बहुरंगी वीण नात्यांच्या आठवणीने कधी डोळ्यात पाणी आणते तर कधी त्या आठवणींसह हृदयात ती नाती कायमची जपून ठेवते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, खालील वाक्यांसाठी समान आशयाच्या ओळी पाठातून शोधून लिहा. या ठिकाणी खालील वाक्यांसाठी आपल्याला या पाठामध्ये आलेल्या आशय ओळी या ठिकाणी आपल्याला लिहायच्या आहेत. पाहूया पहिला प्रश्न, पारितोषिक आणि शिक्षा या तंत्राचा उपयोग आई मुलाला घडवताना करते. याचं उत्तर आहे मित्रांनो, आई कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन घेतले जाते. याचं उत्तर आहे मुलांची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्ल हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, वर्गीकरण करा. या ठिकाणी आपल्याला काही आकृती दिलेली आहेत, त्या आकृतींमध्ये त्या गोल चिन्हांमध्ये आपल्याला काही नावं दिलेली आहेत, ती म्हणजे आई किंवा नाती दिलेली आहेत. तर त्या नातींचं योग्य वर्गीकरण या ठिकाणी आपल्याला करायचंय. पाहूया याचं उत्तर, जन्माने प्राप्त असलेली नाती व सानिध्यात प्राप्त असलेली नाती हे या ठिकाणी आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. त्यातील आपण जन्माने प्राप्त झालेली नाती याचं वर्गीकरणामध्ये येतील ते म्हणजे आई, वडील, आजी, भाऊ, बहीण हे जे काही नाते आहेत हे आपल्याला जन्माने प्राप्त होतात. तर सानिध्याने प्राप्त होणारे म्हणजे सहवासातून किंवा सोबत राहून प्राप्त होणारी नाती ती म्हणजे मित्र, गुरु, हितचिंतक, शेजारी आणि मैत्रीण हे जी काही नातं आहेत मित्रांनो ती आपल्याला सानिध्यात राहून म्हणजे सोबत राहून प्राप्त होतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालील दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करा. या ठिकाणी आपल्याला खाली काही मुद्दे दिलेले आहेत त्यानुसार आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे. पाहूया पहिला मुद्दा, तारुण्यातील नात्यांचा प्रवास व वार्धक्यातील नात्यांचा प्रवास या ठिकाणी आपल्याला वर्गीकरण करायचंय. त्याच्यातील पहिलं पाहूया, तारुण्यात मुलाची झेप साता समुद्रा पलीकडे जायला लागते. त्यानंतर वार्धक्यात यामुळे दुःखी होऊन आई वडील पोरके होतात. तारुण्यात निखळ नात्यांचा विचार येत नाही. वार्धक्यात मागे वळून पाहताना आजपर्यंतचा प्रवास एका वेगळ्या स्वरूपात समोर येतो. पूर्वीचे मुखवटे गळून पडतात. अहमगड, मान अपमान, प्रतिष्ठा या साऱ्यांची कात टाकून एक निखळ निकोप मन समोर येते आणि आपण साऱ्या गोष्टी मान्य करतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, स्वमत. याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे माणसांच्या जडणघडणीत असलेले नात्यांचे महत्त्व स्वउदाहरण स्पष्ट करा. या ठिकाणी माणसांच्या जडणघडणीतील जे काही नातं आहे त्या नात्याचे महत्त्व सोदाहरणासहित आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. पाहूया याचं उत्तर, माणसांच्या जडणघडणीत आई या नात्याचे महत्त्व हे या ठिकाणी आपण पहिले पाहूया. प्रत्येक आई मुलाला घडवताना कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालते. जिजामातेने शिवाजी महाराजांना याच पद्धतीने घडवले. पाहूया मित्रांनो पुढे, बापाचे महत्त्व. मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप सतत प्रयत्न करत असतो. कंस मामाच्या हातातून श्रीकृष्णाचा वध होऊ नये म्हणून वासुदेव या पित्याने त्याला गोकुळात नेले. पाहूया मित्रांनो पुढे, मित्राचे महत्त्व सांगायचं आहे. हे नातं अतिशय तरल आहे. मैत्रीच्या नात्यानेच पावनखिंडीत स्वतःचे प्राण देऊन बाजीप्रभूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले. पुढे मित्रांनो गुरूंचे महत्त्व. गुरु हितचिंतक व मार्गदर्शक असतो. गुरुने दिलेला मंत्र पुढील कसोटीच्या काळात परिस्थितीवर मात कशी करावी ते शिकवतो. म्हणूनच सर्व विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय गुरूंना देत असतात. याचाच अर्थ माणसाच्या जडणघडणीत नात्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे.
पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. सर्वात जवळच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे नाव काय, मैत्रीचं नातं तुम्ही कसे निभवता ते या ठिकाणी सविस्तरपणे आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर. माझ्या माझ्या सर्वात जवळचा मित्र तो म्हणजे ऋषिकेश आहे. त्याचं गणित कच्चे होते, मी त्याला गणित शिकवले. आज तो गणितातील हुशार विद्यार्थी म्हणून ओळखला जातो. मला पाण्यात पोहण्याची भीती वाटायची, त्याने माझी ती भीती पळून घालवली. कुठे काही घडले की आम्ही दोघंही एकदमच धावून जातो. त्याच्या घरचे लोक मला व माझ्या घरचे लोक त्याला सारखेच मानून जबाबदारीचे काम सांगतात. त्यानेच माझ्या आईला मी घरी नसताना दवाखान्यात नेले होते. सख्या भावापेक्षाही आमचं नातं श्रीकृष्ण व अर्जुनासारखं अटूट आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.